नाही रे बाबा, हल्लीची मुलं शेती करायची म्हणजे परवडत नाही आणि कुटुंब फाटल्यामुळे शेतीची वाट्याला कमी आली.
हां.
शेती कमी आल्यामुळे इकडे बघ पोरं मुलं बेकार झाली, त्यामुळे त्यांची लग्न जमत नाही. आता प्रश्न काय आहे आईवडिलाला की मुलग्याची फ फॅसिलिटी बघितल्याशिवाय मुलगी कबूल करत नाही, नसेल तर अक्षिता टाकून घेणे, मुलगी पळा मांडवाच्या बाहेर पळणे. अरे काय मुद्दे असे जे झाले आहेत राज्यात, काय परिस्थिती? हा, हे काय चुकीचं नाही. त्या पत्रकाराचं मी ऐकलो चांगलं, त्याने म्हटलं इतकं वाईट आहे काय, आधुनिक वाईट आहे पुढच्या जीवनाला. काय सगळं लावून घेतलेलं आहे.
धडाम काका,
हा,
आमचा हा पश्चिम भाग बरोबर आहे आणि पश्चिम भागाचा गेल्या पंच्याहत्तर वर्षात म्हणावा तसा विकास झालेला नाही आहे. आत्ता आपले शिवाजी भाऊ पाटील आमदार झालेत.
हो,
तर आपल्या पश्चिम भागाकडून काय अपेक्षा आहेत शिवाजी भाऊ पाटील यांच्याकडून?
ते आम्हाला अपेक्षा म्हणजे या भागातली आणि या पंचायत समिती मतदारसंघातली, कारण डोंगराळ भाग आहे हो, गव्या हत्तीचं आणि बाकीच्या खात्याच्या ह्याच्या नुकसानीचं शेती परवडत नाही लोकांना. आणि एकतर मुलं बेकारच जास्त झाली, शिक्षणाची सोय नाही, पॉलिटेक्निक करायची सोय नाही, कुठे बाकीच्या ह्या मीडियम मीडियम कुठल्या तरी कॉलेजला जायचं म्हणजे पैसा अपुरा पडतो त्या लोकांना. त्यामुळे पोरांची बेकारी बेकारी असल्यामुळे त्यांचे पुढचे संसार धोक्यात, आई वडील गोत्यात. अरे काय आहे, कसं व्हायचं? मग केव्हा तरी आठवण आली की परमेश्वराचं नाव काढायचं आणि नसेल तर पुढाऱ्याला विसरायचं, असं होऊ नये. ह्याच्यासाठी पुढाऱ्यांनी बी जागा होऊ नये, ते काहीतरी भागात लवकरात लवकर करावी लोकांनी त्या बेकाऱ्यांची सोय.
काका, दुसरी गोष्ट म्हणजे तिलारी घाटामध्ये एस टी गेली सहा महिने बंद आहे, तर सरकार कोण दाद देत नाही आहे. हां, पी डब्ल्यू डीची लोकं दाद देत नाही आहेत. दुसरी गोष्ट, पोलीस खातं दाद देत नाही आहे. तर आमची विनंती आहे सामान्य लोकांची, विद्यार्थ्यांची, की दोडामार्गपासून विद्यार्थी गडहिंग्लज भागामध्ये शिकायला येतात. दोडामार्गपासून लोक पाटणी, चंदगड, हेरे, बेळगावला बाजार करण्यासाठी येतात. तर ती सामान्यांची जी एस टी बंद आहे त्या संदर्भात तुम्ही काय सांगू इच्छिता? तिलारी घाटातून बस.
नाही, मला एक म एक दीड महिन्यापूर्वी काही लोकांनी तिथे जाऊन बरेचसे लोक या गुळुंबातले बी गेले असणार, त्या ठिकाणी तहसीलदार येऊन गेले आणि कोण अधिकारी त्या बांधकाम खात्याचे येऊन गेले. हा, त्या लोकांना आमच्या तंतुमंतूर सांगून ते अधिकारी गेले, पण अक्षरशः तिथे काहीच काम चाललं नाही. आणि असं जर झालं तर आता तिथे आठ दहा महिने गाड्या नाही. या हेरे भागाच्या लोकांचा आजारी पडलं तर त्यांना स्पेशल
पासून जरा त्याच्याशिवाय ते होईल.
तर बंद केला.
चालू आहे, चालू आहे, बोला तुम्ही. हां बोला.
तर सरकारच नाही की हे प्रशासन अधिकारी अशा गोष्टींची या नागरिकांकडे आणि या भागाकडे आणि लोका जनतेकडे जर लक्ष नसेल तर मग ते जन जनतेकडे लक्ष नसेल तर ते सरकारच जनता म्हणणार नाही. म्हणजे हे कुठलं तरी काहीतरी सुरू आहे असं म्हणणार. ह्या लोकांचा काय रोष नाही त्याच्यात असं बी म्हणू शकतो आम्ही. आणि तुमच्यापर्यंत काय तुम्ही प्रत्यक्ष बघितलं आहे, तालुक्याच्या तहसीलला जातात, फौजदार जातात, अनेक त्या बांधकाम खात्याचे लोक जातात. मग ह्या बांधकाम खात्याने रिपोर्ट त्याचा करून जिल्ह्यात पाठवले काय काय आपल्या खिशातच ठेवले तिथे, हा एक प्रश्न आम्हाला दिसतोय ना. मग आता आम्ही त्यावेळेस पावसाचा भाग म्हणून त्याच्यावर विचार केला नाही. त्या दोन चार गावच्या लोकांनी येऊन भेटून तुम्हाला नेलं, पण त्याचं उत्तर त्यांना काही दिलं नाही. मग त्या लोकांना समाधान कसं वाटेल? तर लोकांना समाधान वाटण्यापेक्षा तो हे ब रस्ता खचलेला भरून आज आज एवढ्या देशात राज्यात मन मशिनरी आहे, सात सातशे याचा बोधगा होतोय आणि इथं मात्र तिलारी घाटात साठ मीटर रस्ता होईना. त्याला म्हणजे देशाची परंपरा आता ही मशिनरीवरच चालली. मग इथे एक मशिनरी येत नाही महाराष्ट्रात ना, मग हे अधिकारी वर कळवत नाहीत, लोकांचा काही चूक नाही,
म्हणजे प्रशासनावर वचक नाही आहे, प्रशासनावर वचक राहिला पाहिजे.
वचक नाही, हो राहायला पाहिजे.
बरोबर आहे. मित्रांनो, हे आपले पाटणे भागातील शेवाळे गावचे सामाजिक कार्यकर्ते धडाम, हा ज्येष्ठ नागरिक धडाम काका आहेत आणि त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत खरोखर मुद्दे समाजाच्या दृष्टीने खूप योग्य आहेत आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी एवढीच माझ्या या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो.
ज्येष्ठ नागरिक. हां.
धन्यवाद.